हॅलो मित्रांनो, आपल्याला मालीपाडा इथनं एक कॉल आलेला आहे. पायथन आहे असं ते म्हणतायत. डायरेक्ट आपण कन्फर्म नाही म्हणू शकत पायथन आहे म्हणून, कारण की बऱ्याचदा लोकांना घोणस पण पायथन वाटतो. तर बघूयात. तसं आमच्या खात्रीतली लोकं आहेत, अजगर असण्याची शक्यता जास्त आहे. आमचे भानुदासजी देसले साहेब येत आहेत, आले की लगेच निघू आपण, लांब नाही आहे, हार्डली आपल्यापासून सातशे आठशे मीटरवरती आहे. फक्त रोड त्रासदायक आहे. तर बघूया रेस्क्यूला काय होतं ते. आमचे साहेब आलेले आहेत, बघूया रेस्क्यूला काय होतं ते.
मग मी त्यालाच फोन लावणार होतो.
थांब इथे शेपूट आहे का त्याची?
चला मित्रांनो, अजगरच आहे
प्रवीण फोन नव्हता उचलत.
हम्म?
छानसा, एवढा मोठा नाही आहे,
मला हं?
नाही.
थांब मला पळू दे.
तिकडून नाही ना दिसत.
हेड बघ रे पहिले कुठे.
मस्त आहे की हेडच्या इथे जाऊन बसायचो.
तेच मी तुला बोलतोय.
हा
जर व्हिडिओ घे बघता आमची.
व्हिडिओ वगैरे मास
थांब मला पळू दे तिकडे. थांब मी पळतो, थांब तिकडे.
दादा हे घे पिशवी,
इकडं.
टॉर्च जरा व्यवस्थित ठेवा का,
हे पण घे.
हेड्यात दिसत नाही. तुझा फोन दे.
हे
हेड दिसत नाहीये म्हणून आम्ही थांबलोय कधी बसून.
पुढं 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 स्टिक काढू का?
नाही नको, <laughs> हेड्यात दिसत नाहीये, घालायचा काम.
हो, तेच आहे ना.
नाही त्याचा आहे ना.
हॅलो, थांब जरा इथं या बघतोय, थांब रे.
एवढा कशाला घाबरतो?
नाही घाबरत नाही रे.
हे काय छोटासा छोटा आहे, त्यांना मोठा वाटतोय.
बघू
तुझ्या इथं डोका आहे का पटकन येईल.
पळ रे तुझ्या उडी मारतो तो.
पकडतो.
त्याला बाहेर खेचून न्यायला लागेल.
थांब रे.
कुठं
तुम्ही पळा ना इकडे.
हॅलो,
रस्ता बाहेर झाला
हे इकडून ये, इकडून इकडून आमच्याच मागे.
अरे इथं तो साप पकडायला येत रे प्रवीण, काय बघतोय?
व्हिडिओ काढ.
तू हे करतो का हेड कॅच?
काय? हेडकॅच करावंच लागेल ना.
नाही मुरबाडला नाही,
मी इकडे पकडतोय.
पकड.
छोटा थोडी आहे तो.
शॉर्टच आहे.
छोटाच आहे, छोटाच आहे, मोठा नाही आहे.
हम्म. घे घे घे. हां,
थांब जरा त्याला, त्या डोका तर बघ पहिले.
नाही नाही आहे समोर. स्टिक कुठे होतं?
स्टिक नाही आणली गाडीला.
नाही आणली, राहू दे समोर. छोटा आहे दादा एकदम, तुम्हाला काय मोठा वाटतंय? थांब थांब थांब.
तो बघ दिसतो का तिकडून तिकडून?
हो दिसतोय. छोटा आहे,
बाजूला रे. थांब ना, त्याला गवतातून निघू दे ना. तू डायरेक्ट नको नाही करू.
हम्म.
धरला त्याला, चला.
छोटा आहे, किती मोठा असतो मग?
हे थांब थांब.
थांब रे.
काहीच मोठा नाही
हे थांब.
रोड आणा, रोड आणा.
दादा. व्हिडिओ आडवी का?
हे रोडवर ना.
नाही रे, आमच्या गावची लोक नाही मारू शकत.
थांब रे एक मिनिट, एक मिनिट.
आम्हाला पण कामाला लावा.
गळ्यात कोणाला टाकायचे तो फॉरेस्टरांकडनं मस्त की आज जाईल.
जिंदगीत पहिल्यांदा बघितला मी एवढा मोठा.
हा काहीच मोठा नाहीये, काहीच म्हणजे अजिबातच मोठा नाही.
चावला
नाही.
चावणार.
आवाज नाही गिळतो तो. बारीक आहे.
व्हिडिओ
गिळत पण
मी धरू का?
घे ना, व्हिडिओ घे ना.
नाही. काय पकडायचे?
मग नाही नको.
नको, थांब थांब, व्हिडिओ घेऊ दे, थांब मला.
कुठे पिशवी आपले?
हे पाठीमागचं
हे लाईट चालू ठेव,
थांब रे सुहास अशी.
दादा हे पिशवी घ्या ना.
आता याला सोडायला कुठं?
काय करतो?
लाईट चालू ठेव ना. थांब रे, थांब जरा, व्हिडिओ घेऊ दे ना मला.
धरू धरू का?
डोका पकडतोय.
डोका नको रे.
हे नको ना तू घ्या.
पकड.
मग
डोका का नको पकडू माहितीये का? बाकी काय नाही, तुझा पकडला तर तुझ्या वाईट होईल आणि त्याला त्रास होईल.
बाईट तर घेतला नाही, ते विषारी नसतो ह्यो.
विषारी नाही.
विषय चावत नाही तो.
कोण आपण
नाही चावत नाही असं कसं?
चावतो.
चावत चावतो तो गेलतो डायरेक्ट.
मासनी मग आगवला त्याला.
दादा गिळत वगैरे नाहीये हा साप.
कुठे आगवला?
मग
हा गैरसमज बरेच
थांब ना, लगेच नको टाकू, थांब ना जरा, बघू दे ना.
नमस्कार. कधी आले?
अरे टँक येते ते ताकद कमी काढता तो.
आता
पंधरा मिनिटं झाली आम्ही त्याच्यावर नजर ठेवून येत.
मेल आहे, मेल.
हे टाक.
मुस्त ताकद आहे. हे बघ ना, काढला त्याने काय दिसतंय.
ते जे निघलंय ना बाहेर ते दिसतंय का?
हा
त्याचे ते त्याचा पार्ट आहे, प्रायव्हेट पार्ट आहे त्याचा, लिंग येतो त्याचा.
हा, कुठे निघलाय?
आणि आपल्या गावाकडच्या हे काय शेपटीच्या खालती आपल्या गावाकडच्या
हे बघ.
हा
मान्यतेनुसार तिथं दिसतो का एक हुक सारखा दिसतोय?
हो हो.
हा
गावाकडच्या मान्यतेनुसार याला हुक असतो आणि त्या हुकने अडकवतो लोकांना. तर तो हुक वगैरे नाही, तो त्याचा पार्ट आहे.
बरोबर.
माहित नाही आपल्या लोकांना. आणि असा माणसांना वगैरे काही गिळत नाही अजिबात.
मागे सरक.
बसल घ्यायच्यात.
बसल बसल आरामात. त्याच्यापेक्षा मोठा पण बसू वाटतं.
आता सोडायला कुठे? सोडायला कुठे?
सोडायला काय तुम्ही बोलाल तिथं पकडला पण नसता.
नाही,
जाऊ आम्ही आता डॅम वरती.
अशा ठिकाणी सोडा का मारलं नाही पाहिजे लोकांनी त्याला.
नाही रे, त्याची आई आहे ना इथे, एकटीच काम करत असते आतमध्ये,
हम्म हम्म
आमची मम्मी ना एकटीच काम करत
घाबरेल बिबरेल यार.
हा मग हॅलो मित्रांनो, आपण रात्री एक पायथन रेस्क्यू केला होता.
असते.
खूप लेट नाईटला रेस्क्यू झाला होता म्हणून आपण रिलीजिंगला आलो नव्हतो. थोडं पाऊसही होतं त्याच्यानंतर. आणि आता आपण रिलीजला आलो आहोत कोल्याच्या जंगलामध्ये. रिझन आहे की इकडे डॅम आहे खूप मोठा, बारवी डॅम सगळ्यांना माहिती असेल, आणि जंगल पण खूप मोठा आहे, त्याच्यामुळे ते रिलीज करायला सोपं पडतंय. या सापापासून लोकांना काही धोका नाहीये, पण लोकांपासून याला धोका आहे म्हणून लांब सोडायला लागतंय. आमचे निलेशजी जाधव साहेब खूप त्रास घेऊन त्याला इथपर्यंत आलेत आणि रात्रीचे आमचे रेस्क्युअर. तर लगेच आपण त्याला इथे रिलीज करूयात. तर मित्रांनो, आपण त्याला त्याच्या वास्तव्यात सोडून दिलेलं आहे. त्याची चॉईस आता कुठे जायचं ते. सगळं मस्तपैकी छानसं जंगल आहे इकडे आणि त्याच्या आकारासारखे खूप शिकार आहे तिथे. ठीक, बऱ्याच जणांना असं वाटतं की अजगर हा सुस्त साप आहे. आज तुम्हाला समजेल किती सुस्त आहे ते. बघू शकताय तुम्ही स्पीड. आणि वॉटर स्नेक असल्यामुळे पाण्यामध्ये तर दुप्पट स्पीड असते. आणि दोन साप आहेत आपल्याकडे पाण्यातले, एक दिवड आणि एक अजगर. दोघेही पाण्याच्या आतमधनं पोहू शकतायत, तुम्ही बघू शकताय समोर.
आता जर का त्याला ही जागा आवडलेली असेल तर आपण डिस्टर्ब नाही करणार त्याला, निघून जाऊ आपण इथनं. पण जर का तो निघून जाण्याचा प्रयत्न करत असेल तर आपल्याला बघायला लागेल कुठपर्यंत जातोय. माणसाच्या हातात नको लागायला. पाहू शकतात पाण्याच्या आतनं जातोय. मित्रांनो, फॉरेस्ट डिपार्टमेंटने खोदला हा एक खड्डा आहे ज्याच्यामध्ये पाणी साचवलं जातंय जंगलामध्ये मुरण्यासाठी की झाडांना एक आधार येईल. लोक आरामात इकडे फिरत असतात तो जोपर्यंत त्यांना हे दिसत नाहीये. आता हे काय आहे तुम्हाला जर का समजायचं असेल तर तुम्ही इथे पाहू शकतायत, चांगला असा पाच फुटाचा अजगर याच्यामध्ये बसलेला आहे एका छोट्याशा कुंडामध्ये. आणि हेच असतं सापांचं कॅमोफ्लॅज, स्वतःला लपून घेण्याचं, आणि हे स्वतःच्या रक्षणासाठी असतंय, त्याच्यामुळे अशी माहिती घेत राहा. तर मित्रांनो, बाहेर निघण्याचा प्रयत्न तर त्याने केलेला आहे. आपण त्याची स्पीड बघूयात किती असेल ती. तर बघू शकता मित्रांनो, स्पीड चांगल्या प्रकारे पकडलेली आहे त्याने आणि आता तो चांगल्या जंगलामध्ये गेलेला आहे. तर आता तो त्याच्या घरी आणि आपण आपल्या घरी. Thank you.
धन्यवाद.